आरबी दयावान महापालिकेच्या अधिकाऱ्यांवर ठेकेदारांवर दुष्काळीपणाचा आरोप महानगरपालिकेच्या आयुक्त यांना वेळोवेळी निवेदन देऊन चार वर्षा भवानी पेठ मधील राजीव गांधी नगर मुकुंद नगर या ठिकाणी ड्रेनेज लाईनचा विषय प्रशासनासमोर ठेवून आरबी दयावान संस्थेच्या माध्यमातून मुकुंद नगर राजीव गांधी नगर या भागामध्ये एकोणसाठ लाख रुपये निधी मंजूर झाले

विश्वभूषण कांबळे बुद्धभूषण कांबळे बापू जाधव तुळजाराम अलम मुकुंदनगर परिसरामधील सर्व नागरिक उपस्थित होते